लेकीवरती किती प्रेम होतं तुकोबारायांचं सांगू तुम्हाला, इतकं प्रेम इतकं प्रेम. वैकुंठाला गेले, वैकुंठावरतून आले तर आलेच, पण संतत्वाची ताकद एवढी, दूध कुठे भेटे ना, मा भागीरथी पाहते इकडे तिकडे, बाबा दूध नाहीये, असा कसा खाणार शेवयाचा भात, असा कसा खाणार. म्हणून येलवाडी जे मा भागीरथीचं सासर देहूपासून जवळच आहे, तिथे तुम्ही जा, तिथे येलेश्वराचं मंदिर आहे आणि शिवजींच्या मंदिराच्या समोर नंदी महाराज असतात, असतात ना, नंदी महाराज असतात. संतत्वाची ताकद एवढी, लेकीचा हट्ट पुरवायचा होता काय, बाबा तुम्हाला शेवयाचा भात खाऊनच जावं लागेल, पण दूध मिळत नव्हतं. संतत्वाची ताकद एवढी, एलेश्वरा ते पूजिले आणि दूध नंदीचे काढिले. ही संतत्वाची ताकद आहे. एकदा आले तुकोबाराय, दुसऱ्यांदा कुणा